फाकड्या पाणी आणणार म्हणतोय, फाकड्या पंधरा वर्ष झोपलेल्या अवस्थेत आहे. जर पाणी आणायचं असतं तर फाकड्याने जे कटापूरचं पाणी पंधरा वर्षात माण नदीला सोडलं असतं, पण ते सोडलेलं नाही. मी पाणी आणतो किंवा फाकड्याच पाणी आणणार असं का बोललं जातंय? आणि मग इतके पंधरा वर्ष का झोपी गेलाय तुम्ही? कारण तुम्हाला कळालं पाहिजे आत्मपरीक्षण करून की पंधरा वर्षात आपण काय केलं. सर्वेसाठी लोक करायची आहेत. हा सर्वे गेल्या पाच वर्षापूर्वी का झाला नाही? हा सर्वे त्याला मंजुरी का मिळाली नाही? त्याला पंधरा वर्षे कशाला लागतात?
माण खटावमध्ये पुन्हा एकदा पाण्यावरून वाद, आरोप प्रत्यारोप सुरू झाले. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते prabhakar Deshmukh यांनी पत्रकार म- परिषदेमध्ये अ, पाच ते सहा मुद्द्यावरती चर्चा केली. तसेच आमदार jaykumar gore यांच्यावरती टीका देखील केली. ज्यावेळी अ, लोकसभेला dhairyashil mohite patil खासदार म्हणून निवडून आले, त्यानंतर अ, गेल्या आठवड्यामध्ये माण खटावच्या दौऱ्यावर आले. माण खटावच्या दौऱ्यावर असताना त्यां अ, येथील शेतकऱ्यांनी खासदारांकडे अ, मागणी केली की आम्हाला या ठिकाणी पाणी सोडा सोडण्यात यावं. त्यानंतर अ, dhairyashil mohite patil यांनी सातारा प्रशासनाकडे अ, लेखी पाठपुरावा केला आणि त्यानंतर जवळजवळ चार ते पाच दिवसामध्ये अ, पाणी इथे दाखल झालं. नंतर अ, आमदार jaykumar gore यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये अ, खासदार खासदारांवर टोला लगावला की खासदार साहेब तुम्ही झोपेतून जागे व्हा, अ, हे पाणी आम्ही एक महिना अगोदरच यासाठी पाठपुरावा केलाय आणि आता हे पाणी अ, येणार आहे, माण तालुक्यामध्ये येणार आहे. तर अ, या संदर्भात आज prabhakar Deshmukh यांनी अ, दहिवडी येथे पत्रकार परिषद घेऊन अ, असं म्हटलं की आमदार साहेबांना पंधरा वर्षामध्ये जे जमलं नाही ते खासदारांनी करून दाखवलं. अशा प्रकारचे अ- अनेक अ, टीका आरोप असे अ, केलेले आहेत. आपण सविस्तर पाहणार आहोत.
नाही. खरं तर खासदारांना दोन महिन्यापूर्वी ते खासदार झाले आणि दोन महिन्यामध्ये लोकांनी जे काही प्रश्न मांडले, अडचणी मांडल्या, त्याचं दुःख आहे ते त्यांना कळालं. पण पंधरा वर्ष आमदार असलेल्या माणसाला मात्र हे काही समजलं नाही, हे दुर्दैव आहे. कारण जे कटापूरचं पाणी सत्त्याण्णव साली ती योजना मंजूर झाली, पाण्याचं आरक्षण झालं, पण आज अखेर आंधी धरणामध्ये पाणी पंधरा वर्षात आले. खरं तर हे पाणी आंधी धरणात आल्यानंतर अधिकाऱ्यांना विचारण्यात आलं की साठ बासष्ट टक्के पाणी आंधी धरणात आलेलं आहे आणि लोकांची अपेक्षा होती की मूळ प्रकल्पामध्ये जे म्हटलेलं होतं त्यामध्ये दुष्काळाच्या काळामध्ये हे पाणी माण नदीमध्ये सोडलं जाईल आणि दुष्काळाची दाहकता कमी होईल. दुर्दैवानं माण नदीमध्ये ते पाणी सोडलं नाही आणि लोकांच्या जे डोळ्यामध्ये अश्रू होतं ते मात्र काही कमी झाले नाही, दाहकता दुष्काळाची कमी झाली नाही. खरं तर पाणी न सोडण्याचं जे पाप केलंय ते त्या कालावधीमध्ये जर पाणी सोडलं असतं तर लोकांची पिकं वाचली असती अशी वस्तुस्थिती आहे. जे कटापूरचं पाणी नेरमधून जसं आंधी धरणामध्ये येत आहे तसंच ते येरळवाडीकडे जात. येरळवाडीच्या पाणी मिळावं येरळवाडीला, तिथले बंधारे भरावेत यासाठी मोठा संघर्ष सर्व पक्षातल्या लोकांनी एकत्रित केला. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस होतं, राष्ट्रीय काँग्रेस होतं, शेतकरी संघटना, शिवसेना, सर्वच पक्ष एकत्र आले होते. उपोषण केलं, मोठा संघर्ष संघर्ष केला आणि त्यांना त्यावेळेला सांगण्यात आलं की आम्ही पाणी सोडण्याबद्दल कारवाई करू. ते पाणी कोरेगाव मतदारसंघाच्या हद्दीपर्यंत सोडण्यात आलं, पण पुढे माण-खटाव मतदारसंघामध्ये काही सोडण्यात आले नाही. हा दुजाभाव का करण्यात आला? हे पाणी न सोडायला कोण जबाबदार आहे? आजही ते प्रश्न निरुत्तर आहे. त्यावेळेला जर पाणी सोडलं असतं तर उभी पिकं लोकांची वाचली असती, ही वस्तुस्थिती आहे. पण त्यावेळेला सोडलं नाही. जे कटापूरचं पाणी आलं, आंधळीमध्ये आलं, ते खाली सोडलं गेलं गेलं नाही. खरं तर दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेला निवडणूक झाली त्यावेळेला बिजवडीला आमदार महोदयांनी जाहीर केलं होतं, पुढच्या सहा महिन्यात जर पाणी इकडं आलं नाही तर राजीनामा देईल. त्यावेळेला ज्या पाईपचं भूमिपूजन झालं त्याच प्रकल्पाचं पुन्हा एकदा भूमिपूजन झालं आणि त्यावेळेला जे जाहीर केलं होतं, शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून काही जबाबदारी असतात की जबाबदारीनं बोलायला पाहिजे, निवडणुकीपुरतं बोलून चालत नाही. परंतु प्रत्यक्ष पाणी सहा महिन्यात सोडा ते पाच वर्ष आलेलं नाही आणि आता ते पुढच्या पाच वर्षात ते पाणी या सर्व भागात फिरेल अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. हे माण तालुक्याचं दुर्दैव आहे. फाकड्या पाणी आणणार म्हणतोय, फाकड्या पंधरा वर्ष झोपलेल्या अवस्थेत आहे. जर पाणी आणायचं असतं तर फाकड्याने जे कटापूरचं पाणी पंधरा वर्षात मान नदीला सोडलं असतं, पण ते सोडलेलं नाही. आता जे पाणी सोडलं गेलंय त्याच्यामध्ये सुद्धा हिंगणीपर्यंत पाणी नेणार तर ते पाणी कधी येणार आहे? त्याच्यामध्ये जे काही डिस्ट्रीब्युशन सिस्टम आहे ती कशी होणार आहे याच्याबद्दल आजही काही सांगण्यात आलेलं नाही. मुख्य मुद्दा आहे की पंधरा वर्षामध्ये तुम्ही निष्क्रिय राहिला म्हणून केवळ वन थर्ड पाणी आपण वापरू शकलो आणि त्यामुळं दुष्काळाचं दुःख आपल्या माथीवरती आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून खासदारांना हे दोन महिन्यामध्ये कळालं, जे पंधरा वर्षामध्ये आमदारांना कळालं नाही, हे मान आणि खटावचं दुर्दैव आहे. आणि आता निवडणूक लागल्यानंतर जशी भूमिपूजन होतात, जाहीर केलं जातं की आता हे केल्याशिवाय ते करणार नाही, तसं आता गावोगावी सर्वेसाठी लोक चालले. सर्वेसाठी लोक करायची आहेत. हाच सर्वे गेल्या पाच वर्षापूर्वी का झाला नाही?
हा सर्वे त्यावेळेला मंजुरी का मिळाली नाही? त्याला पंधरा वर्षे कशाला लागतात? म्हणजे ह्या सगळ्या योजनेमध्ये पाणी मंजूर करण्यापासून जी काही मंजुरी झाली त्याला गेल्या पंधरा वर्षामध्ये काही झालेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून लोकांची जी दुःख आहे ती दुःख लोकांनी प्रभावीपणे, ज्या लोकांना पाणीच मिळालं नाही त्या लोकांनी ती दुःख दौऱ्याच्या दरम्यान खासदारांच्या समोर मांडली. त्यांना ती दोन महिन्यामध्ये लक्षात आली आणि म्हणून त्यांना वाटलं की याला चालना द्यावी, ह्याला वेग यायला पाहिजे. त्यामुळे काय अडचणी आहेत त्या अडचणी समजून घेण्यासाठी त्यांनी बैठक घेतली, काही सूचना केल्या. त्याच्यामध्ये खासदारांनी जे काम केलंय दोन महिन्यामध्ये ते खरोखर त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, त्यांना राजकारणाच्या पलीकडे जाऊन धन्यवाद द्यायला पाहिजे, कारण ती दुःख त्यांनी समजून घेतली असं माझं मत आहे. उर्वरित जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पामध्ये आतापर्यंत जे निष्क्रियता झाली, दूर जे पाणी आपल्याला मिळालं नाही त्यामुळं खरं तर आपल्याला याच्यामध्ये नामुष्की आलेली आहे. आणि मी पाणी आणतो किंवा फाकड्याच पाणी आणणार असं का बोललं जातंय? आणि मग इतके पंधरा वर्ष का झोपी गेलाय तुम्ही? तर ते खासदार नाही तर तुम्ही झोपी गेलेल्या जागे व्हायची गरज आहे. कारण तुम्हाला कळालं पाहिजे आत्मपरीक्षण करून की पंधरा वर्षात आपण काय केलं. एक थेंब पण पाणी आज मान नदीमध्ये खाली सोडले ना, आंधळीत पाणी बासष्ट टक्के येऊन पडले, ते पाणी खाली सोडलं नाही तुम्ही. त्यासाठी तुम्ही प्रयत्न केला असता तर निश्चितपणाने लोकांना पाणी मिळालं असतं, येरळवाडीला पाणी मिळालं असतं. ही वस्तू आहे. खरं तर आता त्यांच्यावरती दीपक देशमुख यांनी गंभीर आरोप केलेले आहे. एखाद्या लोकप्रतिनिधी अशा प्रकारे गंभीर आरोप होणं, हायकोर्टात जाणं, ते प्रकरण दोनशे लोकांच्या वरती मयत झाल्यानंतर ते सरकारचे पैसे घेतले असं म्हणणं अतिशय गंभीर आहे. ह्याच्याबद्दल खुलासा करण्याची आवश्यकता आहे. ह्याच्याबद्दल खुलासा न करता पाण्याबद्दल जे खासदार बोललेले आहेत की या योजनेला चालना द्यावी यासाठी टीका करण्यामध्ये त्यांनी वेळ घालवू नये असं माझं मत आहे. आणि जे काही आतापर्यंत झालेलं आहे, जे साडेबारा टीएमसी आहे त्याच्यातलं पाणी दोन हिस्स्याचं पाणी कुठलंही वापर न होता आपल्या हक्काचं पाणी का जातंय याच्याबद्दल खुलासा त्यांनी द्यायची आवश्यकता आहे. कारण हे पाणी जर आपण वापरलं असतं आतापर्यंत तर निश्चितपणानं माणमधल्या दुष्काळाची दाहकता कमी झाली असती. ही वस्तुस्थिती तुमच्यासमोर मांडायची आहे, त्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी निमंत्रित केलेला आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.